चारित्र्याच्या संशयावरून प्रेयसीचा गळा आवळून खून केलाय. त्यानंतर पळून गेलेल्या आरोपी प्रियकरास सोलापूरमधून पोलिसांनी अटक केली. वाकड पोलिसांनी ही कामगिरी केली असून शिवानी सोमनाथ सुपेकर वय 28 असे खून झालेल्या तरुणीचे नाव आहे. विनायक अनिल आवळे वय 35, राहणार पेट्रोल पंप मागे काळेवाडी असे अटक झालेल्या आरोपी प्रियकराचे नाव आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार 11 सप्टेंबर रोजी सकाळी 7च्या सुमारास जगतापनगर थेरगाव येथे रिक्षामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी महिलेची ओळख पटवली. सध्या शिवानी या रिक्षाचालक आरोपी विनायक याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याचे समजले. घटनेनंतर तिचा प्रियकर विनायक हा पळून गेल्याचे निष्पन्न झाले. तर आरोपी विनायकचा शोध घेण्यासाठी वाकड पोलिसांनी 2 पथके तयार केली. आरोपी विनायक हा विजापूर कर्नाटक येथे पळून गेल्याची माहिती खबऱ्यांकडून मिळाली होती. त्यामुळे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण व अंमलदार यांचे तपास पथक पाठवून देण्यात आले होते. तर आरोपी हा विजापूर येथून परत सोलापूरच्या दिशेने प्रवास करीत असताना तपास पथकाने पाठलाग करून त्यास सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेतले. शिवानीच्या चारित्र्यावर संशय आल्याने तिचा राहत्या घरात गळा आवळून खून केल्याची कबुली आरोपी विनायकने दिली. या प्रकरणी सहाय्यक आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर, गोरख कुंभार, सहाय्यक निरीक्षक अर्जुन पवार, उपनिरीक्षक सचिन चव्हाण, अनिरुद्ध सावर्डे, विभीषण कन्हेरकर, राजेंद्र काळे, पोलीस अंमलदार वंदू गिरे, संदीप गवारी, स्वप्नील खेतले, प्रमोद कदम, अतिश जाधव, अतिक शेख, प्रशांत गिलबिले, रामचंद्र तळपे, अजय फल्ले, सौदागर लामतुरे, भास्कर भारती, प्रशांत गिलबिले, रमेश खेडकर, ज्ञानदेव झेंडे, सागर कोतवाल, मंगेश लोखंडे आदींच्या पथकांनी 3 दिवस आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.